हे जे प्रशिक्षण केंद्र निर्माण झालं त्याची सुरुवात जी आहे त्या कुटीपासून झालेली आहे आणि हळुवारपणे या प्रशिक्षण केंद्राची प्रशिक्षण केंद्राचा विकास जो आहे तो होत आहे. जेव्हा ही पहिली बिल्डिंग निर्माण झाली त्यावेळेस आमच्या टीममध्ये चर्चा झाली की आपण कार्यक्रमाला सुरुवात केली पाहिजे, शिबिरांना सुरुवात केली पाहिजे. परिस्थिती अतिशय अवघड होती त्यावेळेस, अतिशय अवघड होती. कुटीमध्ये विवेक सागर राहायचे, काही अजून तरुण लोक राहायचे. तिथे किचन आणि ही बिल्डिंग तुम्ही जर पाहिलं तर अंतर खूप मोठं आहे. पावसाळ्याचे दिवस तिथून सगळा स्वयंपाक करायचा आणि तो स्वयंपाक इकडे आणायचा आणि तिथं जेवण करायचं. मधात नाला आहे, पाऊस, आणि त्यातही जर समजा त्या स्वयंपाकाचे भाजीचे मोठे पातेले असतील, वरणाचे असतील, गरम असेल सगळं, ते जर समजा नेताना एखाद्याचा पाय घसरला आणि पडलं तर सगळं वाया जाणार. परंतु आमचे जे तरुण मित्र होते, अमेय ज्ञान आहेत, विवेक सागर आहेत, आणखी काही मित्रमंडळी आहेत, यांनी ह्या सगळ्या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे सांभाळल्या. कुठल्याही प्रकारची अडचण येऊ दिली नाही त्यांनी. खूप मोठं अंतर आहे हे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये ही सगळी कसरत करणं साधी गोष्ट नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, मला सांगायचा उद्देश एवढाच आहे की जरी समजा आपल्याकडे किचन डायनिंग हॉल आहे, हा एक इमारत आहे, तरी एवढंच मात्र पुरेसं नाही आहे. आपल्याला अजून काही या ठिकाणी गोष्टी काही गोष्टींची आवश्यकता आहे. एका मोठ्या विहाराची आवश्यकता आहे, आणखी अशाच एक दोन बिल्डिंगची आवश्यकता आहे, जेणेकरून त्या ठिकाणी आज केवळ पंचवीस ते तीस लोक या ठिकाणी राहू शकतात, परंतु याच्याही पेक्षा मोठ्या संख्येने या ठिकाणी राहून आ, लोकांनी आ, प्रशिक्षण घेतलं पाहिजे. काही वर्षभर या ठिकाणी राहून म्हणजे निवासी राहून त्या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण होईल अशा प्रकारची सोय देखील या ठिकाणी होणं गरजेचं आहे. परंतु जसं हे आपल्या सगळ्यांच्या मदतीमधून एवढं तयार झालेलं आहे, तेवढंच पुढे जे काही पुढचा जो टप्पा आहे तो पूर्ण करण्यासाठी आपल्या मदतीची आणखी आम्हाला आवश्यकता आहे, आपल्या दानाची आणखी आम्हाला आवश्यकता आहे. त्याशिवाय सुदर्शनांचं जे काही काम आहे, बोधिसखीचं जे काही काम आहे ते पूर्णत्वास जाणं शक्य नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आपल्याकडून अपेक्षित केलेलं आहे, ज्यासाठी हा Dhamma दिलेला आहे, तो अनेक लोकांपर्यंत पोहोचवणं शक्य होणार नाही, लोकांना प्रशिक्षित करणं शक्य होणार नाही. त्यासाठी अशा प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध होणं गरजेचं आहे. अजून एक गोष्ट मला या ठिकाणी सांगायची आहे. आम्ही म्हणत आहोत की या ठिकाणी पुरुष लोकांनी शिबिर केलेली आहे, त्यांच्यासाठी शिबिर सुरू आहेत. कल्पना करा, अशाच प्रकारचं एखादं शिबिर केंद्र केवळ महिलांसाठी असणं किती गरजेचं आहे, केवळ महिलांसाठी. आणि जर अशा प्रकारचं शिबिर केंद्र महिलांसाठी निर्माण झालं तर ते भारतातलं पहिलं शिबिर केंद्र असेल, केवळ महिलांसाठी समर्पित असेल. महिलाच त्या ठिकाणी शिबिराला जाऊ शकतील, प्रशिक्षणार्थी असतील आणि प्रशिक्षण देणारे देखील महिला असतील. हे खरोखरच खूप आवश्यक आहे. परंतु त्या सगळ्यांसाठी आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे आणि ते सहकार्य केल्याशिवाय या गोष्टी होणं शक्य नाही. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतो की मुक्त हस्ते दान करा आणि या सुंदर अशा कार्यासाठी मदत करा.